लहानपणी असणारा तो एक बिनधास्तपणा, मला नाही तर कुणाला जमणार या थाटात असणारा आत्मविश्वास. जोपर्यंत नाही जमणार तोपर्यंत केलेली प्रयत्नांची पराकाष्ठा, त्याही वयात असणारी निवड आणि समज आणि तो काटकपणा यावर आधारित कवितेचं नाव आहे चमक. त्या डोळ्यात एक निराळी चमक होती, वेगळेपणाची एक मस्त झलक होती. सांभाळून ग, धरू का मी तुला, असं म्हणत मदतीचा हात समोर केला खरा, पण तिने तो अलगद बाजूला केला. काय होईल, दोनदा पडल्यावर मी पुन्हा उभी राहील, पडण्यामुळेच उभं राहण्यात मजा येईल. थोडं मोठं झाल्यावर शिकेन ना ती जगाची रीत चाल, एकदा पडलं की सोडून देईल ती धरलेली वाट, पण सध्या तरी ना मला मनसोक्त पडू द्या. त्या डोळ्यात एक निराळी चमक होती. नाही ना तुला कळत, सांगतो ना मी तू काय घालायचं, तुझं पोट कधी भरतं हे तुला कसं कळायचं. शब्दाविनाच ती पुन्हा बोलून गेली. त्या इवल्याशा हाताने जे घालायचे ते स्वतः काढले. एक अधिकीचा घास नको म्हणून तोंड घट्ट बंद केले. थोडं मोठं झाल्यावर थोडं मोठं झाल्यावर घालेल ना मी जे फक्त लोकांना आवडेल. कधी थांबायचं हे ठरवतील ना मी सोडून बाकी सगळे, पण तात्पुरतं मला आवडेल आणि लागेल तेवढेच. त्या डोळ्यात एक निराळी चमक होती. नको ना हट्ट करू तापात इतके खेळण्याचा, लहान आहेस बाळा, जप ना जरा. ती किंचितशी हसली आणि पुन्हा शब्दाविनाच डोळ्यातून म्हणाली, माहिती आहे, हट्ट करणे हा आमचा स्वभाव, वेळ जाणून तुम्हीच रोखाल. फक्त ताप म्हणून नाही ना जुमानणार, नाहीच झाले तरच थांबणार. त्या डोळ्यात एक निराळी चमक होती. मोठं होण्याची किंमत म्हणून डोळ्यातली ती चमक गमावतो. विचारांची स्पष्टता हळूहळू गढूळ करत जातो. कळत नाही नेमकं कुठे चुकतो, कळत नाही नेमकं कुठे चुकतो आणि ती डोळ्यातली चमक कुठे हरवतो आणि डोळ्यातली ती चमक कुठे हरवतो. त्या डोळ्यात एक निराळी चमक होती.